इयत्ता तिसरी. विषय परिसर अभ्यास. पाठ निवारा आपला आपला. सांगा पाहू, मांजर कशासाठी दबा धरून बसले आहे? मांजर उंदीर बिळातून बाहेर येण्याची वाट पाहत आहे. सांगा पाहू, कावळे का घाबरले आहेत? ते मांजराला का हुसकावत आहेत? मांजर झाडाखाली बसून घरट्यातील अंडी आणि पिल्ले पाहत आहे. सांगा पाहू, पक्षी घरटी बनवण्यासाठी कशाचा उपयोग करतात? पक्षी घरटी बनवण्यासाठी कापूस, काड्या आणि गवत यांचा उपयोग करतात. सांगा पाहू, बिळात कोणकोणते प्राणी राहतात? बिळात साप, उंदीर, ससा इत्यादी प्राणी राहतात. सांगा पाहू, पाळलेल्या कोंबड्या कुठे राहतात? त्यांच्या राहण्याची सोय कोण करते? पाळलेल्या कोंबड्या खुराड्यात राहतात. त्यांच्या राहण्याची सोय माणूस करतो.
घराची गरज कशासाठी? बालमित्रांनो, कडाक्याची थंडी, सोसाट्याचा वारा, रणरणते ऊन, मुसळधार पाऊस यांचा आपल्याला त्रास होतो. त्यांच्यापासून बचाव होण्यासाठी आपण घरात राहतो. घरामुळे चोरीची भीती कमी होते. काही लोक जंगलाच्या अगदी जवळ राहतात. त्यांना जंगली जनावरांचीही भीती असते. घरामुळे तीही कमी होते. आपल्याप्रमाणे प्राण्यांनाही घराची गरज असेल का? काही प्राण्यांना घराची गरज असते. ते प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतात, तर काही प्राणी परिसरातल्या सुरक्षित जागी निवारा शोधतात. नवीन शब्द शिका. निवारा, संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा. ऊन, वारा, पाऊस ह्यांच्यापासून रक्षण होईल असा आसरा.
स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी, पक्ष्यांची घरटे तुम्ही पाहिली असतील. घरटी हा पक्ष्यांनी स्वतःसाठी तयार केलेला निवाराच असतो. अंडी खाणाऱ्या अनेक प्राण्यांची पक्ष्यांना भीती वाटत असते. त्यामुळे पक्ष्यांना अंडी घालण्यासाठी सुरक्षित जागा हवी असते. अंडी घालण्यासाठी आणि पिलांचं रक्षण करण्यासाठी पक्षी घरटी बांधतात. घरटे बांधण्यासाठी पक्षी गवत, काड्या यांचा उपयोग करतात. कापूस, दोरीचे तुकडे वापरतात. त्यामुळे घरटे आतून मऊ आणि उबदार बनते. सगळ्याच पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. घरट्यासाठी पक्षी जागाही सोयीची निवडतात. सुगरण पक्षी पाण्याजवळची काटेरी झाडे पसंत करतात. पाण्यावर झुकलेल्या उंचावरील फांदीवर सुगरणीचे घरटे असते. अंडी खाणाऱ्या प्राण्यांना तेथे जाणे अवघड असते.
शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. तो घरट्यासाठी किंचित मोठी पाने असलेल्या झुडपाची निवड करतो. जवळजवळ असणारी झुडपाची पाने शिवून तो घरटे बनवतो. शिवण्यासाठी दोऱ्याच्या जागी एखादी बारीक वेल तो वापरतो. ते चिमुकले घरटे त्या छोट्या पक्षाला पुरेसे असते.
काही कीटकसुद्धा त्यांचे निवारे स्वतः बनवतात. मधमाशा झाडावर किंवा डोंगराच्या उंच कपारींच्या छताखाली पोळी बनवतात. भुशीराळी उंदीर शेतात जमिनीखाली राहतात. राहण्यासाठी ते जमीन पोखरून बिळे करतात. भुशी व उंदीर माणसांच्या वस्तीतही राहतात. घरामध्येच भिंतीत किंवा जमिनीखाली बिळे करतात, पण ते बहुधा मातीने बांधलेल्या घरात निवाऱ्यासाठी येतात. सिमेंटने बांधलेल्या घरात सहसा येत नाही.
परिसरात आयता निवारा शोधणारे प्राणी. काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत. ते परिसरातीलच सोयीची जागा निवाऱ्यासाठी निवडतात. काही कबुतरे आणि पारवे जंगलात राहतात. काही उंच कड्यांच्या छोट्या छोट्या कपारीत राहतात, तर काही माणसांच्या वस्तीच्या जवळही राहतात व भिंतीतील खबदाडींमध्ये निवारा शोधतात. वाघ, बिबटे, तरस डोंगरांच्या गुहेत राहतात. काही प्रकारची वटवाघळे उंच झाडावर राहतात, तर काही प्रकारची वटवाघळे डोंगराच्या अंधाऱ्या गुहांमध्ये राहतात किंवा ती जुन्या पडत्या ओसाड इमारतीमध्येही निवारा शोधतात. माहीत आहे का तुम्हाला, नाग वारुळात राहतो असे म्हणतात, पण ते खरे नाही. मुंग्या वारुळ बनवतात, नाग बनवत नाही. नाग बिळात राहतो.
पाळीव प्राण्यांचा निवारा.
काही लोक प्राणी पाळतात. त्या पाळलेल्या प्राण्यांसाठी लोक निवारा तयार करतात.
कोंबड्यांच्या निवाऱ्याला खुराडे म्हणतात.
गाय, बैल, म्हैस यांसाठी गोठा तयार करतात.
घोड्यांच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. आपण काय शिकलो? थंडी, ऊन, वारा, पाऊस यांपासून बचाव करण्यासाठी प्राण्यांना निवाऱ्याची गरज असते.
काही प्राणी स्वतःचा निवारा स्वतः तयार करतात.
काही प्राणी परिसरात आयता निवारा शोधतात. काही प्राणी आपण पाळतो. पाळलेल्या प्राण्यांसाठी आपण निवारा तयार करतो. हे नेहमी लक्षात ठेवा.
हौसेकरिता प्राणी पिंजऱ्यात ठेवणे योग्य आहे का?
प्राण्यांना नैसर्गिक परिसरात जगू द्यावे.
धन्यवाद.